नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर जे मधल्या काळामध्ये आरोप झालेले होते त्या आरोपाच्या बाबत निवेदन देत असताना आज मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सभागृहामध्ये काही गंभीर आरोप केलेले. हे गंभीर आरोप त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटावर केलेले आहेत. हे आरोप नेमके त्यांनी काय केलेत, हे आरोप त्यांनी कुणावर केलेत, हेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तेव्हा माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर आज यांच्यावर जे आरोप झाले त्या प्रकरणी आज मुख्यमंत्री devendra fadnavisांनी सभागृहामध्ये निवेदन सादर केलं. पण तरी त्यापूर्वी आपण नेमकं बघूयात की हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे. दोन हजार सतरा किंवा दोन हजार अठरामध्ये जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेशी निगडीत असे काही आरोप झालेले होते, ते गंभीर आरोप होते. या प्रकरणामध्ये त्यांना काही दिवसांचा तुरुंगवास सुद्धा भोगावा लागला. पण या सगळ्या प्रकरणातनं नंतर कोर्टाने त्यांना निर्दोष त्यांची सुटकाही केली. पण यानंतर जेव्हा पुन्हा एकदा आत्ता जयकुमार गोरे हे मंत्री झाले, त्यानंतर पुन्हा एकदा अवघ्या काही तीन चार महिन्यांपूर्वी या महिलेनं पुन्हा एकदा जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप केले की जयकुमार गोरे हे आपल्याला सतत फोन करतायत आणि धमकवायत धमकवतायत अशा पद्धतीचे हे आरोप होते. या महिलेच्या या आरोपानंतर पुन्हा एकदा राळ उठली. विरोधकांनी सरकारवर, जयकुमार गोरेंवर आरोप प्रत्यारोप सुरू केले आणि त्यामुळे जयकुमार गोरे हे व्यथित झाले. ते म्हटले की आता या प्रकरणाशी माझा काही संबंध नाही, राजकीय सूडबुद्धीतून कुणीतरी हे काम करतंय अशा पद्धतीची एक बाजू जयकुमार गोरे यांनी मांडली. पण तरीही मधले दोन महिने जर आपण बघितले तर एकूण सगळं राजकीय वातावरण आहे हे या सगळ्या प्रकरणामुळे ढवळून निघालं. दरम्यानच्या काळामध्ये अवघे महिनाभर झाला असेल किंवा नसेल, ज्या महिलेनी जयकुमार गोरे यांच्यावर आरोप केलेले होते तीच महिला तीन कोटी रुपयांची लाच घेताना, त्यातला पहिला हप्ता घेताना म्हणजे एक कोटी रुपये रोख घेताना तिला रंगेहात पकडलं गेलं आणि तिच्यावर कारवाई सुद्धा झाली. या सग-, सगळ्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना देखील अटक झाली आणि याच संदर्भाला घेऊन आज मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सभागृहामध्ये निवेदन दिलं. हे निवेदन देत असताना त्यांनी अतिशय गंभीर आरोप केलेला आहे आणि तो आरोप असा आहे, एक तर तो मुळात आरोप त्यांनी शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादीवर केलेला आहे आणि या राष्ट्रवादीतल्या दोन महत्त्वाच्या नेत्यांनी या प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक सूडबुद्धीनं हे सगळं काम केलेलं आहे असा गंभीर आरोप devendra fadnavisांनी केलेला आहे. ते म्हणले की मला या प्रकरणाचं राजकारण करायचं नाही, पण याच्यामध्ये ज्या दोन व्यक्ती आहेत त्यांची नावं सुद्धा त्यांनी सांगितली. ती या दोन व्यक्ती म्हणजे खासदार supriya sule ज्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या आहेत आणि आमदार rohit pawar ते सुद्धा शरदचंद्र पवार गटाचे आमदार आहेत. या दोघांवर आणि अजून एक देशमुख म्हणून आहेत, अशा तिघांवर devendra fadnavis यांनी गंभीर आरोप केले. यांनी काय आरोप केलेत? यांनी आरोप केलेला आहे की या जयकुमार गोरे आणि या ही महिला जी आहे या प्रकरणामध्ये जे आरोपींना अटक करण्यात आलेली आहे या आरोपींबरोबर supriya sule आणि rohit pawar यांच्याबरोबर फोनवर यांची संभाषणं झालेली आहेत. एवढंच नाही तर काही व्हिडिओ सुद्धा याबाबतचे किंवा या प्रकरणाला घेऊन काही व्हिडिओज supriya sule आणि rohit pawar यांना या आरोपींनी पाठवलेत, याचे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत असा गंभीर आरोप हा devendra fadnavisांनी केलाय. आता या प्रकरणानंतर अर्थातच सभागृहामध्ये एकच गोंधळ उडाला. त्यानंतर स्वाभाविकच यावर आता rohit pawar आणि supriya sule यांच्याकडनं काय प्रतिक्रिया येते हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार होतं. अजूनपर्यंत rohit pawar यांची काही प्रतिक्रिया समोर आलेली नाही आहे, पण खासदार supriya sule यांनी लगेचच म्हणजे मला वाटतं या devendra fadnavis यांनी आरोप केल्यानंतर तासाभराच्या आत खासदार supriya sule यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. खासदार supriya sule असं म्हणालेले आहेत की devendra fadnavis यांनी केलेले हे आरोप मला एकतर अमान्य आहेत, हे आरोप सुद्धा राजकीय सूडबुद्धीने आमच्यावर करण्यात आलेले आहेत. मी माझा जो मोबाईल आहे हा मोबाईल devendra fadnavisांकडे सुपूर्त करायला किंवा पोलीस खात्याकडे सुपूर्त करायला मी तयार आहे. तुम्हाला माझ्या मोबाईलमधनं काय डाटा बघायचा असेल तो तुम्ही बघू शकता, असा खुलासा supriya sule यांनी केला आहे. rohit पवारांकडनं अद्याप जरी कुठलाही खुलासा आलेला नसला तरी आता पुढं काय होणार, कारण devendra fadnavisांनी या दोन मोठ्या नेत्यांवर, ते सुद्धा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या या दोन मोठ्या नेत्यांवर हे आरोप केलेले आहेत, त्यामुळे येणारा पुढचा काळ देखील राजकारण ढवळून निघणार आहे आणि पुढे काय होणार हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे माझा हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.